जरांगे पाटील या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक सेवा, सामाजिक सेवा म्हणण्यापेक्षा गावाची सेवा ही सगळ्यात मोठी उत्कृष्ट सेवा तुम्ही जी हाती घेतलेली, काय झाडं लावणं म्हणजे माऊली माऊली म्हणणार तर खूप तयार होतात, पण सावली तयार करणार तुम्ही आज ताडगा ताडदेवगावचे लोक. त्यामुळं तुमचं हृदयापासून मी गावाल्याचे आभार मानतो का सामाजिक कामामध्ये काय चांगल्या व्यक्तीचा वाढदिवस तुम्ही साजरा करू राहिले, ही म्हणजे खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. ह्योच आदर्श मायबापा हो आपण गोरगरीब जनतेनं सुद्धा घ्यावा. काय मी जास्त तर काही पांबर तुम्हाला सांगणार नाही, पण जो आजचा मनोजदादा जरांगे पाटलाचा जो आदर्श आहे, वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर जे झाडं लावू राहिले, मला तरी असं वाटतं आपण सगळे शेतकरी मित्र आहे, त्यामुळं आपण सुद्धा घरी एक एक झाड लावा. काय वाढदिवसाच्या निमित्तानं लावा, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावा, लग्नाच्या वाढदिवसानं लावा, पण कोणत्या तरी वाढदिवसाच्या निमित्तानं लावा. असं ताडकेश्वराच्या चरणी आपण अशी प्रार्थना बनवा. काय का आपलं गाव म्हणजे निसर्ग कसं बनलं पाहिजे. काय गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदाशे येईन रे प्यारे आपल्या देशा. म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी बाबा नेहमी म्हणायचे याला. आणि तुम्ही हे गावाचा नकाशा बदलावणार ह्या गोष्टीवरून काय वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या ताडदेवगाव नगरीचा खरोखर म्हणजे युवा शक्तीच्या माध्यमातून आणि तरुणांच्या मार्गदर्शनातून खूप मोठं एवढ्या झाडामुळं आपल्या गावाचा नकाशा बदलणार आहे आणि ऐतिहासिक याची नोंद राहणार आहे. काय ही नोंद टिकवण्याकरता जसे आज तुम्ही जमा झाले तसे नेहमी हे झाड जर कधी जर सुक सुकलेलं जर दिसलं, जसे तुम्ही आज सगळेजण टाळ्या वाजायला आले तसे हात सोडून एखाद्या टायमाला जर कधी पाणी घालायचं काम पडलं तर शंभर टक्के घाला मायबापांनो. कारण झाडं लावायला खूप लोक राहते, सेल्फी काढायला खूप लोक राहते, पण झाडं वाचवायला कोणी लोक राहत नाही. कारण शेठ आम्ही पाहतो दरवर्षी झाडाची परिस्थिती अशी झाली, झाडं लावणार लोक तेच राहते, काय गड्डे बी तेच राहते, काय सकाळून झाडं लावते, दुपारी बकरी खाते आणि बकरीलाच साहेब संध्याकाळी खाऊन जातो. काय ही परिस्थिती खूप गंभीर होत चालली. त्यामुळं माझी कळकळीची हात जोडून विनंती मायबापो, आपण हे एकतीस हजाराचे जे शुभ झाडं आणलेले, हे झाडं वाढी लावण्याकरता ताडकेश्वराच्या मंदिरात आपण असा संकल्प करा, हे झाड माझं आहे, गाव माझं आहे, याच्याकरता ह्या झाडाकरता आपण काय सहकार्य करू शकतो आणि असेच झाडं आपल्या गावात कसे वाढतील हीच आपण ताडकेश्वराच्या चरणी प्रार्थना करू. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटला यांना खूप दिग्गी आयुष्य लाभो. यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे सामाजिक कामं महाराष्ट्रभर जे घडू राहिले या चांगल्या कामाचा आदर्श सर्व मंडळींना घ्यावा, एवढीच मी ताडकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
पिंड पिंडीचा पिंडीचा
आणि येडेवाकडे शब्द माझे आणि एक दुसरी गोष्ट अशी आहे मंडळी, का आम्ही आत्ता दर्शनाला गेलतो मंदिरामध्ये, तर त्या मंदिरामधल्या पिंडीला जर कधी पितळाचा पत्रा जर बसवला तर ती शिवलिंग खराब होणार नाही.
पिंडीचा
काय त्याला काही जास्त खर्च येणार नाहीत. काय तुम्ही लोकांना सगळ्यांना थोडं थोडं सहकार्य केलं तर ते होऊन जाईन. तुम्ही मला असं वाटतं की बऱ्याचशा मंडळींना आपल्या तुपेवाडीचं शिवलिंग बघितलं असेल.
हम्म.
तर म्हणजे हे काय झालं आता, हे खूप प्राचीन शिवलिंग आहे. हे दही दूध टाकल्यामुळं काय होतं का ते खराब होऊ राहिलं, काय विस्कळीत होऊ राहिलं. त्याला जर कवर जर बसवलं तर मला असं पांबराला वाटतं ते जसं युगायुग आतापर्यंत थांबलं तसं अनेक युग ते खराब होणार नाही. त्याच्याकरता बी थोडंसं मंडळींना लक्ष करावं एवढीच मी विनंती करतो.
धन्यवाद.